नमस्कार मंडळी, नवरात्रीच्या सातव्या दिवसासाठी आज मी आलू टिक्की चाट बनवत आहे. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी साबुदाणा भाजून घेतला, त्याची पावडर करून त्याला गाळून त्यामध्ये मीठ आणि तिखट मिक्स करून घेतलं. चाटसाठी लागणारं दही बनवण्यासाठी मी दही मिक्सरमधून फिरून घेतलं आणि त्यात साखर आणि मीठ मिक्स करून घेतलं. आता टिक्कीचं स्टफिंग बनवण्यासाठी मी तेलामध्ये जिरं, हिरवी मिरची, अद्रक टाकलं. त्यानंतर थोडासा किसलेला गाजर टाकलं, शेंगदाण्याचा दरदरीत कुटलेलं कूट आणि मीठ टाकून त्यानंतर अर्धा बटाटा टाकून सगळं व्यवस्थित मॅश करून घेतलं. टिक्की बनवण्यासाठी मी दोन बटाट्यांमध्ये किसलेला अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरेपूड, चिली फ्लेक्स, मीठ, दोन चमचे उपवासाची भाजणी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपण जे स्टफिंग बनवलं त्यामध्ये मी थोडासा कोथिंबीर मिक्स करून घेतला. आता थोडासा पोर्शन जो आहे बटाट्याचा मी घेणार आहे आणि त्यामध्ये आपलं स्टफिंग जे आहे ते भरणार आहे अशा पद्धतीने त्याचा बॉल करून आणि त्याला व्यवस्थित पॅक करून त्याचा एक बॉल बनवायचा आणि त्याला छान थोडंसं प्रेस करून इथे आपण टिक्कीचा शेप द्यायचा आहे. दोन टिक्की मी अशा बनवून घेतल्या. त्यानंतर आपण जो साबुदाण्याचं पीठ बनवलं होतं त्यामध्ये त्याला छान डीप करून घेतलं आणि त्याला कडक तेलामध्ये मी मस्तपैकी हाय टू मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेणार आहे. दोन्ही साईडनी टिक्की फ्राय झाल्यानंतर त्याला आपण एका प्लेटमध्ये घेऊन पोटॅटो मॅशरनी प्रेस करणार आणि परत दोन्ही साईडनी छान त्याला फ्राय करून घेणार आहे, जेणेकरून ती छान क्रिस्पी होईल. नंतर सर्विंगच्या वेळेस आपण यावर मस्तपैकी दही टाकणार आहे, तिखट, जिरेपूड, मीठ टाकणार, त्यानंतर हिरवी चटणी,
चिंचेची चटणी, किसलेला गाजर, डाळिंबाचे दाणे, फराळी चिवडा, कोथिंबीर टाकून सर्व करणार.
नक्की ट्राय करून बघा, सेम चाट सेंटरसारखी लागते.